आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस 15% डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. भारतीय जनता पार्टीला रामराम करून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलेले धैर्यशील मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्यावर आज मोठ्या नेत्यांची मांदियाळी पाहायला मिळाली. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार, सुशीलकुमार शिंदे, शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील, बाबासाहेब देशमुख यांच्यासह अनेक नेत्यांनी अकलूजला हजेरी लावली. स्वतः विजयसिंह मोहिते पाटील यांनी शरद पवार यांचे स्वागत केले. काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार व शिवसेना महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते देखील यावेळी शिवरत्न बंगल्यावर उपस्थित होते. मोहिते पाटील यांचा पक्षप्रवेश होणार असून 16 तारखेला शरद पवार यांच्या उपस्थितीत ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.